lapandav मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे सरकारने तेजस्विनीला आणलेलं असतं नर्स बनवून, जेणेकरून सखीला रक्त देता यावं आणि सखी लवकरात लवकर बरी व्हावी, कारण तिच्यावर कोणाचीही शंका येऊ नये. त्याचबरोबर सखी आणि तिचा ब्लड ग्रुप एकच आहे आणि तो खूप रेअर आहे. ह्या सगळ्या गोष्टी माहिती असल्या कारणाने इथे आता तिने आणलेलं असतं. आता इकडे तेजस्विनी आल्याबरोबरच तिला खरं तर मुलीला भेटण्याची खूप इच्छा असते आणि त्यामुळेच ती आता ती तिच्याकडे जाण्याचा तेवढा प्रयत्न करत असते. तेवढ्यातच आपण पाहतो की सरकार तिला म्हणते, काय चाललंय, अतिघाई संकटात नाही, त्यामुळे थोडंसं सावध राहायचं, कळलं तुला? हे बघा, ताबडतोब तुम्ही ब्लड घेण्याची तयारी करा, बाकी काय करायचं आहे काही नाही हे मी पाहते आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीकडे मी लक्ष ठेवते. त्यामुळे तुम्हाला आता ज्या गोष्टी सांगितल्यात त्याच गोष्टी तुम्ही इथे फॉलो करायच्या आहेत, समजलं? तेवढ्यातच आपण पाहतो तेजस्विनीला बेडवर झोपवलेलं असतं. दुसऱ्या बेडवर इथे सखी असते. तर आता तेजस्विनीचं रक्त घेतलं जातं. सरकार म्हणजेच मनस्वी आहे त्याच ठिकाणी इथे उभी राहते. बघा ना प्रेक्षकांनो, दोन्ही सख्या बहिणी असूनसुद्धा एकमेकींच्या वैरी, म्हणजे फक्त आणि फक्त प्रॉपर्टीसाठी एवढ्या छोटूशा तान्हुल्या सखीला तेजस्विनी, जी ते सखीची खरी आई आहे, तिच्यापासून वेगळं केलंय. आता इकडे तेजस्विनी झोपलेली असते आणि तेव्हा तिचं ब्लड घेण्यात येतं. इकडे आता एक गाणं प्ले झालेलं असतं, ते म्हणजेच की माई माऊलीची ही माया, ए आई ए आई तू भासे ग ठाई ठाई, ह्या गाण्याचे बोल इथे प्ले झालेले असतात. खरंच आईच्या मायेला अंतच नाही, आई ती आईच असते असं इथे आता दाखवलेलं आहे. मधूनमधून त्रास होत असताना सुद्धा मधूनमधूनच त्या लेकराला पाहण्याचा प्रयत्नही तेजस्विनी करत असते, पण तिला कुठे नीट दिसतंय. छोटूशी तान्हुली सखी होती तेव्हाच दोघींना ह्या मनस्वीनं वेगळं केलेलं आहे आणि तिला पाहण्याची तेवढी इच्छा होती. ते सगळं काही आठवत असतं, फक्त त्या छोटूशा सखीचा तो वाढदिवस, तोच ती शेवटची, सगळं काही ठरलं होतं तिच्या आयुष्यामध्ये. राघवसोबतचे ते दिवस आणि त्याचसोबत इथे आता सखीला तेव्हा पाहिलेलं. आता मात्र सखी मोठी झाली आणि तिला पाहण्याची इथे खूप ओढ आहे, पण आता मनस्वी मात्र तिला पाहू देणार नसते. इकडे सखी बेशुद्धच असते, तर रक्त बऱ्यापैकी काढून घेतलं जातं. तेजस्विनी अगदीच हळवी असते, पण मनस्वी मात्र तेवढीच आगाऊ आणि कणखर दाखवलेली आहे. खरं तर आता मनस्वीचं काम झाल्यानंतर पुन्हा तेजस्विनीला आहे त्याच ठिकाणी ती पाठवणार असते. आता आपण पाहतो की बऱ्यापैकी रक्त घेऊन झालेलं असतं. ज्या प्रमाणामध्ये रक्त हवं आहे त्याच प्रमाणामध्ये रक्त घेऊन झालेलं असतं. बाहेर काना इतर लोकंसुद्धा असतात. तेवढ्यातच कानाचा मित्र किरण म्हणत असतो, काय रे, मला एक गोष्ट सांग काना, सरकारचं वागणं जरा विचित्र वाटत नाहीये का? त्यावर कान्हा म्हणत असतो, वागणं काय, मला तर सगळंच विचित्र वाटतंय, पण आत्ता या घडीला मात्र माझी बायको सखी, तिची तब्येत आणि त्या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे मी त्या कोणत्याच गोष्टीकडे अजिबात लक्ष देत नाही, असं सुद्धा आता इकडे कान्हा बोलत असतो. तर आपण पाहतो की इकडे आता गौतमसुद्धा काळजीनं व्याकुळ झालेला असतो. त्यालासुद्धा सखीची खूप काळजी असते आणि त्यामुळेच आता गौतम धावतच त्या रूमकडे येतो. आता धावतच त्या रूमकडे आल्यानंतर तो दरवाजा ठोठवत असतो. तेव्हाच आपण पाहतो की इकडे आता मनस्वीला खूपच टेन्शन आलेलं असतं, म्हणजे सरकारला. ती विचार करत असते, आता काय करायचं, कशा पद्धतीने ह्या सगळ्या काही गोष्टी इथे करायच्या. तेवढ्यातच आपण पाहतो आता ती नर्स नर्सला सांगत असते, पटकन जा आणि जे काही आहे ते पटकन बघा, सगळं काही सांभाळून घ्यायचं आहे, समजलं तुला, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की आता गौतम म्हणत असतो, काय चाललंय आतमध्ये, सखी शुद्धीवर आली का, ब्लड देऊन झालंय का? त्यावरच आता इकडे नर्स म्हणत असते, अहो तुम्ही आमच्या कामामध्ये सतत का व्यत्यय आणताय, काय करताय तुम्ही? अहो आतमध्ये काय चाललंय ते आम्हाला कळलं तर पाहिजे ना, असं का होतंय, असं का करताय तुम्ही? त्यावर लगेचच आता आपण पाहतो की इकडे जी तेजस्विनी आहे ती तिला म्हणजे सरकार आहे ती तिला खानाखुणा करत असते. गौतम चिडलेला असतो. तेवढ्यातच आता इकडे नर्स म्हणत असते, हे बघा तुम्हाला जे काही करायचं आहे ना ते ते सगळं काही तुम्ही करून घ्या, म्हणजे एक गोष्ट मात्र मी तुम्हाला सांगते, काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे आम्हाला तुम्ही असे प्रश्न विचारू नका, जे काही करायचे डॉ डॉक्टरांशी विचारा. तेवढ्यातच कान्हा तिथे येतो आणि म्हणतो का काय झालेलं आहे, कशाबद्दल चर्चा सुरू आहे, बघा ना हे आम्हाला आमचं कामच करू देत नाही येतं. त्यावर तुम्ही तुमचं काम करा काका, प्लीज शांत व्हा ना. नाही, मला सखीला पाहायचंय, मला सगळं काही विचारायचंय आणि ती कशी आहे काय आहे ह्या सगळ्या गोष्टी मला जाणून घ्यायच्यात, म्हणून मी हे सगळं काही विचारत होतो, असंच आता इकडे गौतम बोलत असतो. तेव्हा कान्हा त्याला शांत करतो आणि म्हणत असतो, बघा काका प्लीज तुम्ही आत्ता शांत व्हा ना, आपल्याला सखीची तब्येत महत्त्वाची आहे आणि सरकार गेले आहेत ना रक्त देण्यासाठी, मग त्या रक्त देतील आणि होईल सगळं काही व्यवस्थित, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता परशुरामला फोन आलेला असतो, तो म्हणजे मीनाक्षीचा. परशुराम म्हणतो, हा बोल ग. मीनाक्षी म्हणत असते, काय झालं, सखी कशी आहे?
गेली का नाही ती? तेव्हा परशुराम म्हणतो, नाही. मग काय झालं, रक्ताची व्यवस्था झाली का? हो, सरकार तयार झाली रक्त द्यायला. तेव्हा मीनाक्षी म्हणते, कसं काय, अगोदर तर नाही म्हणत होती. हो, अगोदर नाही म्हणत होती, पण नंतर तयार झाली. कुठेतरी बाहेर जाऊन आली आणि मग तयार झाली. तुम्हाला हे सगळं विचित्र वाटत नाही का? त्यावर परशु म्हणत असतो, हो, हे सगळं खूपच विचित्र वाटतंय, पण तिला विचारणार कोण? पण कुठेतरी पाणी मुरतंय मीनाक्षी. त्यावर मीनाक्षी म्हणत असते, ती बाई खूपच जास्त लालची आहे आणि त्याचबरोबर स्वार्थी आहे. तिचा नक्कीच कुठला तरी स्वार्थ असल्याशिवाय ती हे सगळं काही अजिबात करणार नाही, मला चांगलंच माहिती आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्यावर लगेच आता परशु म्हणत असतो, हो, तू अगदी बरोबर बोलतेस, नक्कीच त्या बाईचा काहीतरी स्वार्थ आहे आणि स्वार्थ असल्याशिवाय ती अशी वागणार नाही, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झालेली आहे की आता इकडे ब्लड देऊन झालेलं असतं आणि सरकारसमोर तेजस्विनी उभी असते. आता इकडे तेजस्विनी म्हणत असते, झालं तुझं तर काम झालेलं आहे, त्यामुळे आत्ता जायचं. इथे तू आत्ता जे काही केलंयस ना ते महत्त्वाचं तर होतंच, पण पुन्हा त्या बंद खोलीतच जायचं आहेस तू. त्यावर तेजस्विनी म्हणत असते, हे बघ ना मनस्वी, नको असं करूस गं, मला माझ्या एकदा एकदा सखीला बघू दे ना. अगं एवढीशी तानुशी होती, छोटूशी होती, तानुली होती तेव्हा मी तिला पाहिलं होतं गं, मला बघू दे ना. एवढ्या जवळ आले आणि पुन्हा तू मायलेकीची ताटातूट करतेस, नको ना असं करूस, एकदा मला बघू दे ना. त्यावर ती म्हणत असते, तुला बघायचंय? अगं तुम्हा दोघींचा महासंगम होण्याची आणखी वेळ आलेली नाही आहे, तो क्षण खूप दूर आहे, पण नको ना गं असं करू प्लीज. मी काय म्हणते, मला एकदा भेटू दे ना, एकदा बघू दे ना. हे बघ, मला एकदा बघू दिलंस, एकदा भेटू दिलंस ना तर मी आयुष्यभर त्याच अंधाऱ्या खोलीमध्ये राहण्याचा प्रयत्न करेन. मी तिथेच राहीन, मी तिथून बाहेरसुद्धा निघणार नाही. हे बघ, असं करू नकोस ना प्लीज, असं करू नकोस ना, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की सरकार हसायला लागलेले असते आणि सरकार हसत असताना आता मात्र तेजस्विनी तिच्यासमोर हात जोडत असते आणि हात जोडून तिला विनवण्या करत असते. काही जरी झालं तरीसुद्धा मला माझ्या मुलीला भेटण्याची एक संधी दे, असं सुद्धा ती बोलत असते. पण इकडे मात्र सरकारला कोणताही फायदा होत नाही. तुला भेटायचंय भेटायचंय का, जा मग. जात असते तेवढ्यातच वॉर्डबॉयला ती आवाज देते आणि ते येतात आणि धावतच येऊन तिच्या डोक्यावरती बंदूक ठेवत असतात. तिच्या डोक्यावरती बंदूक ठेवल्यानंतर ती घाबरते आणि लगेचच इकडे सरकार म्हणत असते, काय झालं, खूप भेटायची घाई आहे ना तुला? त्यावर तेजस्विनी म्हणत असते, नका ना, नका ना ओ दादा, मला भेटू द्या ना एकदा. तेवढ्यातच बाजूची नर्स तिला ओढत असते. आता मात्र सरकार म्हणत असते, निघून जायचं इथून. आणि तुम्ही सगळेजण, नर्स आणि वॉर्डबॉयला ती म्हणत असते, जर इथे झालेला सगळा प्रकार बाहेर आला, जर तुम्ही इथे झालेल्या सगळ्या गोष्टी बाहेर काढल्या तर तुम्हाला कायमचं याच हॉस्पिटलमध्ये कोमामध्ये पाठवल्याशिवाय ही सरकार शांत बसायची नाही, समजलं तुम्हाला? चला निघा, युजलेस कुठले, असं म्हणत असते. आणि ती त्या मुलीला पुन्हा तेजस्विनीला तिथून घेऊन जा म्हणून पुन्हा वॉर्निंग देत असते. तर आता आपण पाहतो की इकडे तेजस्विनी पुन्हा गयावया करत असते आणि म्हणत असते, प्लीज असं करू नका ना, प्लीज असं करू नका ना, मला माझ्या मुलीला भेटायचं आहे हो, भेटू द्या ना. पण तरीसुद्धा इकडे तिला कोणीच भीक घालत नाही आणि पुन्हा एकदा मायलेकींची ताटातूट करत असते. तेजस्विनी खूप गयावया करते पण सरकारला मात्र पाझर फुटत नाही. ती म्हणत असते, अजिबात नाही, समजलं तुला, चल निघ इथून आणि तिला काही होणार नाही, आहे ती सुखरूप, तू काळजी करू नकोस तिची, समजलं तुला? आता आपण पाहतो की इकडे नर्स त्या तेजस्विनीला घेऊन बाहेर निघालेली असते. आता बाहेर सगळेजण वाट बघत असतात. कान्हा तर एका गोष्टीचा विचार करत असतो. त्याला सखीबरोबर घालवलेला तो क्षण आठवतो जेव्हा सखी त्याला म्हटलेली असते, फायनली आज तुझ्यामुळे माझा माझा ह्या पिंजऱ्यातून मुक्तता होणार आहे. फायनली मी आता इकडे सखी कान्हा महाडिक झालेली आहे आणि मला सरकारच्या ह्या पिंजऱ्यामध्ये राहण्याची अजिबात इच्छा नाही आहे, असं सुद्धा आता इकडे तिने सांगितलेलं असतं. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता नर्स इथे तेजस्विनीला घेऊन बाहेर येते. तेजस्विनीला घेऊन बाहेर आल्याबरोबर गौतम तिच्याकडे पाहतच असतो. आता पुढे तेजस्विनी असते आणि तेव्हा झालं झालं तुमच्या मनासारखं झालं ना, मी सखीला रक्त देऊन झालेलं आहे, काही हेल्थ इश्यू होते आणि त्यानंतर मी एकदा डॉक्टरांशी कन्फर्म केलं आणि त्यानंतर ब्लड दिले. त्यावर कान्हाला नर्सच्या हातामध्ये लागलेलं बँडेज दिसतं आणि तेव्हा तो इथे तेजस्विनीला विचारतो की म्हणजे सरकारला विचारतो, खरंच तुम्ही ब्लड दिलंय? ए, हे संशयाचे भूत माझ्यासमोर मिरवायचे नाही, समजलं? आणि सरकार आहे मी, सरकारला प्रश्न विचारायचे नाही, समजलं तुला? तेवढ्यातच आता आपण पाहतो परशुराम धावतच आलेला असतो आणि परशुराम धावत आल्यानंतर एक खूप मोठी मीटिंग असते आणि तेव्हा तो म्हणत असतो, खूप मोठी मीटिंग आहे आणि मीटिंग असल्याकारणाने आपल्याला जावं लागेल का, आत्ता ती मीटिंग अटेंड करायची आहे का? तेवढ्यातच सरकार म्हणत असते, हो ऑफकोर्स मीटिंग अटेंडच करायची आहे, काही जरी झालं तरीसुद्धा मीटिंग आपल्याला सोडायची नाही आहे, समजलं? तर आता आपण पाहतो की इकडे तेजस्विनीचं लक्ष तिच्या सगळ्या माणसांकडे जात असतं. ती सगळ्यांना पूर्ण पाहण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र तिला कोणालाही पाहता येत नाही, बोलता येत नाही. शेवटी ते सरकारचा डाव जो आहे तो यशस्वी झालेला असतो आणि परशुराम आल्याबरोबर तिने स्पष्टपणे सांगितलेलं असतं की मीटिंग अटेंड करायचीच आहे, काही जरी झालं तरीसुद्धा मीटिंग थोडी ना आपण पोस्टपोन करणार आहोत, चला पटकन गाडी काढा.
असं म्हणून ती निघून जाते. आता हिचं हे रूप पाहिल्यानंतर सगळ्यांना खरंच खूप मोठा धक्का बसतो. मुलगी तिकडं बेशुद्ध असते आणि असंही सांगते की आत्ताच मी रक्त देऊन आले, तरीसुद्धा इथे मुलगी शुद्धीवर येऊ येऊस्तोवर सुद्धा ही थांबू शकत नाही. ह्या गोष्टी मात्र खूपच जास्त लाजीरवाण्या असतात ह्या सगळ्यांसाठीच, पण तिला काय करायचं आहे. आता सरकार आणि परशुराम तिथून निघून जातात. तर आपण पाहतो की आता नर्स तेजस्विनीला घेऊन चाललेली असते. तेजस्विनीला तहान लागलेली असते. मला तर असं वाटतंय की इथे बहुतेक तिला पाणी प्यायचं नसतं, नाटक करत असते. तिला सखीला पाहायचं असतं, तिच्या माणसांना भेटायचं असतं, म्हणून तिचे हे प्रयत्न सगळे सुरू असतात. आता इकडे पाणी प्यायला जाते तर तेवढ्यातच जी नर्स तिच्यासोबत असते त्या नर्सच्या हातामध्ये जो मोबाईल असतो तो मोबाईल ती पाहत असते. आता इकडे तेजस्विनी त्याच संधीचा फायदा घेते आणि तिथे ठेवलेला जो पाण्याचा ग्लास आहे तो पाण्याचा ग्लास ती खाली पाडते. आता पाण्याचा ग्लास खाली पडल्याबरोबर आवाज होतो आणि आवाज झाल्यानंतर त्या नर्सचं लक्षसुद्धा जातं. तेवढ्यातच कान्हा तिथे असतो आणि कान्हा तिथे आल्यानंतर इथे जी आपली तेजस्विनी आहे ती पडते. आता समोर I C U दिसत असतं. नर्स धावत येते आणि थोडंसं पाणीसुद्धा सांडलेलं असतं, त्यामुळे तेजस्विनी पडायला लागत असते. तेवढ्यातच कान्हा येतो आणि सावरतो. कान्हा पटकन पडणाऱ्या तेजस्विनीला सावरतो आणि तेजस्विनीकडे एक नजर रोखून पाहतो. त्याला ते डोळे दिसतात, तेच ते डोळे असतात जे की तेजस्विनीसारखेच दिसतात, तेज म्हणजे सरकारसारखेच दिसतात. हा नेमका सगळा काय प्रकार आहे ह्या सगळ्या गोष्टींचा तो विचार करत असतो. पण तेवढ्यातच इकडून डॉक्टर येतात आणि असं सांगण्यात येतं की सखीला शुद्ध आली आहे. तेवढ्यातच आता इकडे जो कान्हा आहे तो मात्र आहे त्याच ठिकाणी थांबतो. कान्हा धावतच जात असतो. तेवढ्यातच आपण पाहतो की आता तेजस्विनीला सुद्धा सखीला पाहण्यासाठी जायचं असतं, पण नर्स ताबडतोब तिचा हात पकडून तिथून घेऊन जाते. कान्हाच्या मनामध्ये संशय आलेला असतो, त्यामुळे तो पाठीमागे फिरून पाहतो, पण तेवढ्यात त्याला तिथे कोणीही दिसत नाही. मग आता त्याच्यासाठी ते सखी खूप महत्त्वाची असते, त्यामुळे तो आतमध्ये जातो. तोपर्यंत इकडे आता मावशी त्याचबरोबर गौतम हे सगळेजण तिथपर्यंत जाऊन पोहोचलेले असतात आणि सखीची विचारपूस करत असतात. तेव्हा सखीच्या तोंडून एकच नाव निघत असतं, ते म्हणजे आई. आई कुठे आहे? त्यावर लगेच आता गौतम तिला सांगत असतो, नको काळजी करू सखी, तिनेच तुला रक्त दिलंय. काय? आईनं मला रक्त दिलंय? हो, आईने, तुझ्याच आईनं तुला रक्त दिलंय. हे कसं शक्य आहे? हो, अशक्य ही शक्य झाले आज. अगोदर तर ती नाही बोलत होती आणि अगोदर ती नाही बोलत असून सुद्धा ऐन वेळेला तिला सुबुद्धी आली आणि तिने तुला रक्त दिले. त्याचं काय आहे ना सखी, तुझं ब्लड ग्रुप खूप रेअर आहे आणि त्यामुळे फक्त ते वहिनीशीच मॅच होतं आणि तिनेच तुला आत्ता रक्त दिलं आहे असं सुद्धा आता इकडे तो सांगत असतो. पण काका, आई कुठे आहे सांग ना, मला तिला भेटायचं आहे. नाही, हे बघ, ती थोडी ना तुझ्याकडे येणार आहे, ती थोडी ना तुला पाहणार आहे, ती थोडी ना तुला भेटणार आहे. अजिबात ह्या गोष्टी होणार नाही आहेत. आता मात्र सखीला खरं तर तिच्या आईला भेटायचं असतं, आणि तिने तिचा जीव वाचवलाय, रक्त दिलंय, ह्यासुद्धा गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या असतात. त्यामुळे हे सगळं चाललेलं असतं. मावशी मात्र इथे देवाचे आभार मानत असतात आणि सखी बरी झाली आहे त्यामुळे प्रार्थना करत असतात. आता इकडे गौतम म्हणत असतो, हे बघ सखी बाळा, आत्ता तू बरी झालीस ना ते महत्त्वाचं आहे, नाही ते प्रश्न विचारू नकोस आणि काही जरी झालं तरीसुद्धा स्ट्रेस अजिबात घ्यायचा नाही, आराम करायचा आहे, कळलं तुला? पण काका आईला भेटायचं आहे रे, आईला पाहायचं आहे रे. हे बघ नाही होऊ शकत ते, तुलासुद्धा चांगलंच माहिती ना, मग तू असं का बोलतेस? काही गरज नाही ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलण्याची आणि करण्याची. आणि त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे जो आपला कान्हा आहे तो सुद्धा आतमध्ये आलेला असतो. कान्हा आतमध्ये आल्यानंतर इकडे आता तो तिला विचारत असतो, सखी मॅडम तुम्ही कशा आहात? पण तेवढ्यातच आता सखी म्हणत असते, मी बरी आहे आणि बाकी जास्त काहीही तो बो ती त्याला बोलत नाही. कारण इकडे आता त्याचं असं म्हणणं असतं की खरं तर आपण त्यांना थोडासा आराम करू देऊयात, त्यांनी थोडासा आराम केला की त्यांना बरं वाटेल, उगाचच गर्दी कशाला करायची असं त्याचं म्हणणं असतं. तेव्हा सखी मात्र त्यालाच म्हणते, उलट गर्दी ह्या सगळ्यामुळे होत नाही, तर गर्दी होते ती फक्त आणि फक्त इथे तुझ्यामुळे, समजलं तुला? असं सुद्धा आता इकडे सखी बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता प्रेक्षकांनो इकडे तरीसुद्धा कान्हा म्हणत असतो, चला ना आपण सगळेजण बाहेर थांबूया का, म्हणजे त्यांना थोडासा आराम करता येईल. आणि कान्हा असं म्हटल्याबरोबर आता सगळेजणच बाहेर जायला निघालेले असतात. दाभाडे मावशीसुद्धा सखीला सांगतात, आराम कर बाळा, काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थितच झाल्या पाहिजे असं सुद्धा आता इकडे त्या बोलत असतात. तर आता कान्हाच्या सांगण्यानुसार सगळेजण बाहेर जातात आणि कान्हा मात्र तिथे एकटाच असतो. दाभाडे मावशीला तो सांगत असतो, मावशी तुम्ही सगळे बाहेर थांबा, मी आहेच इथे, मी येतो थोड्या वेळाने आणि सखी मॅडमशी थोडंसं बोलतो आणि मग येतो असं त्याने दाभाडे मावशीला सांगितलेलं असतं. आणि तेवढ्यातच आपण पाहतो की इकडे आता तो तिच्यासमोर उभा असतो, पण सखीने मात्र लगेचच त्याला न बोलण्याचं धाडस दाखवलेलं असतं. म्हणजे बघा ना, त्याने तिने सरळ सरळ त्याच्याकडे तोंडच फिरवलेलं असतं. स कान्हा इकडे तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण ती मात्र त्याच्याशी काहीही बोलण्याचा प्रयत्न करत नाही. तर आता प्रेक्षकांनो इथे मात्र आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की आता इकडे हा सखी जेव्हा घरी जाते आणि घरी गेल्याबरोबर ती म्हणत असते की मला चाळीमध्येच राहायचं आहे, मला इथे राहायचं नाही आहे, मला काही जरी झालं तरीसुद्धा चाळीत राहायला जायचं आहे असं तिचं म्हणणं असतं. तेव्हाच आता इकडे आपण पाहतो की तेजस्विनी म्हणजे सरकार तिच्यावर ओरडते आणि म्हणत असते, काय चाललंय तुझं, तुझं हे चाळपुराण वगैरे सगळं काही बंद कर, इथे मी काय बोलते काय नाही ह्या सगळ्या गोष्टी तुला इथे समजत नाही आहेत का? आणि तुला उठलं सुटलं त्या चाळीमध्ये जायचंय, चाळ पुराण काय लावलेलं आहे समजलं तुला? पण सखीला मात्र फक्त आणि फक्त इथे ह्या राजवाड्यात किंवा ह्या महालात राहायचं नसतं, तर तिला फक्त आणि फक्त चाळीमध्येच राहायचं असतं आणि म्हणूनच ती इथे बोलत असते. त्यावर लगेचच आता आपण पाहतो की इकडे तेजस्विनी म्हणत असते, तुला जर एवढाच पुळका आहे आणि तुला जर खरंच चाळीमध्ये राहायचं असेल तर मी सांगेल ते करशील तू? हे बघ, मी तुला एका महिन्याची मुदत देते, एक महिना तू त्या चाळीमध्ये राहून दाखव. जर खरंच तू एक महिना त्या चाळीमध्ये राहिलीस ना तर तू म्हणशील त्या गोष्टी मी इथे करायला तयार आहे, आणि जर तू त्या चाळीमध्ये नाही राहिलीस ना तर मग मात्र इथे तुला हे लग्न मान्य करावं लागेल आणि मी म्हणेल तेच तुला करावं लागेल. हे लग्न मान्य करायचं आणि ह्या प्रॉपर्टीच्या पेपरवर गुपचूप सह्या करायच्या. बोल, मान्य आहे का तुला ही अट? त्यावर सखी म्हणत असते, हो मला ही अट मान्य आहे, पण जर मी त्या चाळीमध्ये राहिले तर मग मात्र इथे मी म्हणेल आणि तेच होणार आहे असं सुद्धा आता इकडे जी सखी आहे ती म्हणत असते. आणि इथे तेजस्विनीने घातलेली अट तिने मान्य केलेली असते. आता मात्र सखी पुन्हा एकदा सखी सदन चाळीमध्ये राहण्यासाठी जाणार असते, ते सुद्धा सरकारचं चॅलेंज ॲक्सेप्ट करून. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत राहा lapandav.